2020 एक वर्ष, एक काळ, जो आपण कधीच विसरू शकत नाही. जग थांबलं, पण काळ पुढे जात होता. घरात राहणं हेच सुरक्षित होतं, पण बाहेर असलेल्यांसाठी ती फक्त लढाई होती. ज्यांनी आपल्या घरासाठी दिवसरात्र मेहनत केली, त्यांचं घर कुठलं, हॉस्पिटल की रस्ते? डॉक्टर्स, नर्सेस, पोलीस, सफाई कर्मचारी, त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्यासाठी लढा दिला. ऑक्सिजन हा श्वासांसाठी नव्हे, तर जीवनासाठी गरजेचा झाला होता. कोणी रुग्णालयात बेडसाठी झगडत होतं, कोणी आपल्या जवळच्या माणसांसाठी प्रार्थना करत होतं. एकीकडे संकट होतं, पण दुसरीकडे माणुसकी जिवंत होती. कोणी ऑक्सिजन पुरवत होतं, कोणी अन्नदान करत होतं, कोणी आपल्या छोट्या मदतीने मोठा बदल करत होतं. कोणीतरी अनोळखी लोकांसाठी धावून गेला, कोणीतरी आपल्या थोड्याशा मदतीने कोणाचं तरी आयुष्य वाचवलं. शेवटी अंधारातून प्रकाश बाहेर पडला. लसीकरणाने संकट टळलं. आता जग पुन्हा उभं राहिलंय, पण आठवणी मात्र कायम राहतील. 2020 विसरणार नाही, कारण त्याने आपल्याला जीवनाचं खरं मूल्य शिकवलं. आज आपण पुन्हा हसतोय, कारण त्या कठीण काळात आपण सर्व एकत्र होतो. काही क्षण विसरता येत नाहीत आणि कधीच ते विसरलेही जाऊ नयेत.